लढत होते नाही? काय बनवलंय का? या काय भाजी बनवली का? काय भाजी बनवली? पालक ना भात कुठे? याच्यात भात आहे का?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Raju Bhavar vlogsमध्ये. तर आज आलो आहे नितीनच्या इथं जोड्याला. नितीन इथं आहे. सकाळी 7 वाजता जोड्याला घेतलं आहे आणि तारपात्री हातरले. पहिल्यासारखा राहिलं ना आता, म्हणजे खण चोपून बिपून सारवून जोडायचा. आता लगेच टेक्नॉलॉजी आहे. खल्या बेल्या करायच्या मागं नाही, आता डायरेक्ट तारपत्री हातरायची, घ्यायचा जोड्याला शॉर्टकट. तर पहिल्यासारखा पेर पण आहे ना टाकत आता का पेंडा लाटायसाठी. आता पेंडा जोडा का लगे एकदा जाऊ विकायचा काय बैलात नाही तर काय सगळं नाही. द पांगा आहे, विजय, विनोद आहे, नितेश आहे, नितीन, विवेक, मी आता घेतो जोड्याला. किती जण? आता गाणी लाव. आता कसं जोडायचं तुम्हाला दाखवतोय.
तर एकदम झालाय आमचा, आता झोडून झालाय. आहेत अजून. आता थोडा आराम करतो, नंतर मग परत घेतो झोडायला.
आधार कार्ड संग लिंक करायचं आहे.
जरा आराम करतो का आता? नाश्ता.
राम.
राम राम.
नितीनला सांगा.
थंडा.
मारायचा ते आता मोठा.
मला जमन
असा मी असा उभा आणि इथून धरला आणि कोंबडी.
त्या ती धावते ना, त्याच्या मागे येऊ धावतो, त्याच्या मागं.
एकच दगडा त्याचा.
ती धावा लागली ना का त्याच्या मागे येऊ धावतो.
कुत्री नाही मिळत तर.
थंडा प्यायला होई. आराम चालला, आराम. मग आज काय बनवणार? बिर्याणी का?
बिर्याणी.
बिर्याणी बनवणार आहे. ओके.
बिर्याणीला कोंबड्याचं पाय.
वत, ग्लास.
ती सांगतो ना, 2-3 दिवसांनी, तीन दिवसांनी बोलवतो.
थंडा पिऊन झाला? आता कांदा पोहे खायला लागला.
डायरेक्ट.
म्हणायची ती.
नाश्ता बिस्ता झाला, आता बाहेर काढलं. परत एकदा एक जोर मारायचं आहे, बाकीचं आहे थोडंसं.
चला आता पटापट झोडा.
आतमध्ये हो, तुंबेर आहे ना, त्या काळ्या मुंग्या. हो, तुंबेर अलग वास येतो.
परत एक जोर मारायचा आता. नाश्ता झालाय, आता पॉवर आले आता.
बघलाय का रे त्या?
कोंबडी येते तर बसतात तेव्हा ते.
कोंबडा हगेल.
1 hour later.
एक जोर मारून झाला आता. आता थोडंसं दुपारच्या नंतर होतील ते. झाडू मारायला आला का?
349 झाला.
तेवढं रेलत होतील आता दुपारच्या नंतरला. आता जेवायला झाल्यावर. हॅलो, हॅलो, जरा हॅलो. झाडू मारायला आलोय, भात जमा करायला एक जागेवर. अशी पावसाने वाट लावली, नुसता भुस्सा भुस्सा. चला, जेवायची तयारी झाली, आता जेवायचा टाइम झालाय, जेवतो आता. जेवल का एवढा? दाल आहे, चिकन, निंबू, कांदा, निंबू. हात धुतलं, आता डायरेक्ट जेवायचं.
जेवायला लागली मी खाली.
आता जेवतो पटापट. पटापट जेवून ना परत झोडायचा आहे थोडासा आहे.
तुला कांदा पाहिजे का? तू बारकाच आहे, तुला बारकाच.
तिकडे दिसेल. हा मित्रांनो, तर आता जेवून आलो घरी. आणि इथे घरी म्हणजे इथं बाहेरच आहे. ते खेळायला लागलं, तिथं थांबलो. काय खेळता का?
काय नाही खेळत.
काय नाही खेळत, तू पलते कसे तू? तू इकडची? हाय कर. हा, याला लाजत आहे. हाय कर, हाय.
हाय. हाय.
तिथे हाय कर, टाटा कर. ए, हे लागले, अंडुले गेले लागले का?
पप्पा.
ए दिदे, मुरकुट चालू आहे बघ कसा. कुक. खेळायला लागलेत. लढवते, लढवत होते नाही. काय बनवलंय का? या काय भाजी बनवली का? काय भाजी बनवली? पालक ना भात कुठे? याच्यात भात आहे का?
भात नाही बनवलेला.
अरे भात नाही बनव, जेवण का बनवाल तुम्ही मग? भूक लागली, बनव पटापट. नाही दिदे.
आमची दीदी.
ए दू. नाना, नाना खाते तू, नाना. खेळ दा. चलो आराम करा.
माती खाला ती, लक्ष दे तिच्या का. हे हात अन्न दगड देऊ नको, पाडल ते. दादा माजरे आराम करा आला होता, आराम करायला लगेच आता जिरू दे ना जरा आराम आहे.
A few moments later.
सगळा झाला जोडून, इथे भात ठेवलेला सगळा झाला भारा, ते वाढवायचं आहे.
अरे ते तोड झालं.
थंडा
तोडला त्या बघ.
थंडा टाइम. काय चाललंय हराम खोरांनो?
खुर्ची तोडायला लावली.
ए,
गेले ती बघ.
बर गलास बर तू.
तोडली रे.
मी असं काही नाही बोलत.
दाना टेस्ट करू कसा आहे.
हे घे, थंडा घे, हे थंडा घे पावा. तेच तिखट. घे, थंडा घे ना.
तो त्याला ठेवून तिकडं.
पोरगा किती शिकलाय,
झाला जोडून, आता वाढवायला लावलाय. वाढून झाला का डायरेक्ट मंदिरात जायचं ना?
मना फोन करायचा. आली का पाहुण्या?
थोडं बारीक झालं ना.
काय त्याला बारीक झाला?
जा ना पटकन.
हा?
जा पटकन.
फोन करून घेतला तो काय जातो ना, ती आता निघा लागलं ती इथे येता येता काय.
येऊ दे, येऊ दे. हा? हा माझ्या द्याल तुम्ही.
ओके, आता दिसली ती.
अरे गाडवा कुठे तू? तिकडूनच कुठं जातो? असं जातो मागे जा.
हे जगदीश पाटील चालला.
किती रे पाडला? 5.
झाला सर. बाकीचा व्ह्यू बघ, लाल लाल दिसते मस्त. बघ तिकडे बघ ना, वरती बघ.
मोबाईल धर.
घेऊ आंघोळ करून ना लगेच फिराय का?
मी पियाल तुम्हाला मी भिजवला. हा पायावर.
वस्कड वस्कड ओला.
कॅमेरा नको चालू कर, खराटे की झाडू मार.
हा बघ कसा थंड तरी पेव मी.
परत गरम कर. चल उचल ना तिकडे. मागे मागे मागे
बरं.
एकदा आपण ना ते बाजूला.
झाला सोडून, आता चाललो घरी चाय बी पिऊन. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.